हे बघा, मी आले रानामध्ये. रानामध्ये आता करवंद खूप मोठी मोठी झालेत. म्हटलं जरा लोणचं करूया, म्हणून मी आली रानामध्ये करवंद काढायला. या बघूया. करवंद बघा, काय झाड पूर्ण फुललाय बघा. हे बघा काय ते है ना, भरपूर. मला कमेंटमध्ये आले दोन तीन की काकी करवंदाचं लोणचंसुद्धा छान होतं, तर म्हटलं चला काढूया म्हटलं करवंद. हे बघा, पातेऱ्याचा आवाज येतोय बघा. यांना मी सांगितलं मला कोका करून द्या कसला तरी. कोकणात सुद्धा आता डांबरी रस्ते झाले. हे बघा, आता या रानाच्या मधोमध हा डांबरी रस्ता आणि रस्त्याच्या कडेलाच हे बघा है ना रान आहे सगळं, करवंद काजू वगैरे सर्व. हे बघा काजू एकदम जमिनीला टिकलाय. हा बघा, ही बघा जमीन आहे ना, जमिनीला टेकलाय काजू. हे बघा, भर आहे यावर्षी भरपूर काजूला. हे आमच्या रानामध्ये जे आहेत काजू, काजूसाठी आम्ही येतो ना तर आम्हाला दिसतात कुठे करवंद लागलेत नाही लागलेत. हे बघा कोका तयार करतात आहेत काजूच्या पानांचं. केलीचं पान घेतलं असतं ना तर त्याला काय जरासं लागलं ना तर लगेच फाटून जाईल आणि सर्व करवंद खाली पडतील, कारण ह्याला चीक असतं ना. म्हणून म्हटलं असं हे जाड पानांचंच करून द्या. हे बघा छान कोका करून दिला मला. आता ह्याच्यात काढते मी करवंद. हे बघा काय मोठी मोठी करवंद आहेत बघा, आहे ना, लोणच्यासाठी एकदम परफेक्ट आहे ते बघा. खालपर्यंत ना जमिनीपर्यंत त्या झाडाला ना करवंद आलेले आहेत, भरपूर आलेले आहेत बघा. लगेच माझा कोका भरायला आला आहे बघा. हे बघा एवढा कोका भरला मित्रांनो. हे बघा आता मला दुसरीकडे झाडावर जायची गरज नाही, या याची झाडावरच कोका भरणार भरपूर, म्हणून इथेच घेते काढून, सगळीकडे नाही फिरत आहे मी.
हम्म, आंबट आहेत. हे बघा, मला एवढी बस झाली. आता मी काय करणार, यांना थोडा वेळ पाण्यात ठेवणार आणि थोड्या वेळाच्या नंतर मी याला सर्व मीठ मसाला वगैरे लावणार आणि एका बरणीत भरणार. चला बघूया. हे बघा करवंद ना मी थोडा वेळ ठेवली पाण्यामध्ये भिजायला. आता मी काढते या भांड्यामध्ये. हे बघा माझ्याकडे छोटीशी जाली आहे. हे बघा एवढं वाडगा जाली भरून काढले मी करवंद. आता मी काय करते, ह्यांना जरा जरा ठेचून घेते, म्हणजे काय तेल मीठ मसाला व्यवस्थित लागेल ना. आणि हे बघा मी केसामध्ये करवंद मारली आहेत. कसं वाटतंय? छान वाटतंय ना? <laughs> हे बघा करवंद ना मी पूर्ण असं हे माझ्याकडे खलबत्ता आहे, याच्यात ठेचून घेतले. हे बघा सर्व ठेचून घेतली मी असं बघा दोन तुकडे करून. आता मी काय करते, ह्यांना ना पुन्हा या स्वच्छ पाण्यामध्ये टाकते. फोडल्याच्या नंतर चीक आलं ना त्याचं बाहेर. आता मी याला ना ठेवते जरा दोन मिनटं. हे बघा, आणि मग काढते. हे बघा काय तर <laughs> आहे ना. आता याला दोन मिनटं ठेवते, जास्त नाही, आणि काढते लगेच ह्या जालीमध्ये. आता मी करवंद काढते ह्या जालीमध्ये आणि मी पाणी निथलेपर्यंत ना मी करते मसाल्याची तयारी. हे बघा, हे बघा मी मसाले तयार केलेत. हे आहे मेथी, हे मोहरीची डाळ, मीठ, हिंग, लाल तिखट, हळद आणि ही लोणचं भरण्यासाठी मी माझ्याकडे मी गोवर्धन तूप आणते ना, त्याची बरणी मी रिकामी झाली म्हणून स्वच्छ धुवून घेतली मी. आणि तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. हे बघा तेल गरम करायला ठेवलं आहे, वाफ दिसत असेल तुम्हाला. आता जरासं थंड होते म्हणजे त्याच्यामध्ये ना मी ती मेथी जरा लालसर करून घेते, म्हणजे जास्त काळी नाही करायची ना तर कडू होणार लोणचं आपलं, जरा लालसरच करून घ्यायची. आता टाकते मी त्यात मेथी आणि तेल चांगलं थंड करून घेते. तेल थंड झालं आहे, मी एक मेथी टाकून बघितली ती बघा. आता मी टाकते दुसरी पण मेथी. हे बघा आता ह्या गरम तेलामध्ये ना जरा जरा लालसर होईल, जास्त करपवायची नाही. आता मी चालली अंगणामध्ये, खूप गरम होतंय घरामध्ये. आता चालली अंगणामध्ये आणि अंगणामध्ये बघूया आपण करवंदाच्या लोणच्याची रेसिपी. करवंदाचं पाणी आहे ना पूर्ण निघून गेलेलं आहे. आता मी ना याच्यामध्ये सर्व मसाले एकजीव करून तुम्हाला दाखवते. हे बघा करवंद ना मीठ मसाला वगैरे काय एकदम परफेक्ट लागलंय बघा. आणि मी काय केलं हे बघा थोडंसं ना तेल ठेवून दिलंय. हे बरणीत भरल्याच्या नंतर आहे ना मग त्याच्यामध्ये वरतून तेल सोडायचं, म्हणजे का करवंदाच्या वर थोडंसं तेल राहील, तेल कमी नाही पडू द्यायचं, नाहीतर ना मग बुरशी येते. हे बघा काय मस्त करवंद एकदम छान वाटतात आहे बघा. आता मी भरते यांना बरणीमध्ये.
लोणचं पूर्ण मी बरणीमध्ये भरून घेतलंय करवंदाचं आणि लोणचं पण काय परफेक्ट झालंय बघा मित्रांनो, एकदम मस्त. रानातून आणलेले मी ताज्या ताज्या करवंदाचा मस्त झणझणीत मी लोणचं बनवलंय. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मित्रांनो, तुम्ही पण करून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.